वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. एक ज्योतिषी म्हणून आणि एक ज्योतिषामधला हळवा माणूस म्हणून माझं मन खूप दुखतं ज्यावेळेस माझ्याकडं घटस्फोटासंबंधित निर्णय घेण्यासाठी लोक येतात. सगळ्यात पहिल्यांदा तर घटस्फोट होऊच नयेत, पती पत्नी विभक्त होऊ नयेत असं माझं स्पष्ट मत असतं. पण समोरची व्यक्ती अशा प्रकारच्या गंभीर सिच्युएशन सांगतात की काही प्रसंगी घटस्फोटासारखा मोठा निर्णय घेणं किंवा देणं भाग पाडतं. अर्थातच कुंडली, कुंडलीतले सप्तमस्थान, त्या सप्तमस्थानातले खराब ग्रह, पूर्वजन्मीचा कर्मदोष, पत्रिकेला असलेला कडक मंगळ, मंगळ राहूसारखे चांडाळ दोष, पत्रिकेतली सप्तमस्थानं खराब असणं, दूषित असणं, तिथं राहू असणं, मंगळ असणं, केतू असणं, शनी असणं, अशा बऱ्याच गोष्टी असतात. आता पत्रिकेत हे दोष असले की माणसाचा स्वभाव देखील तसाच असतो आणि म्हणून माणसाच्या स्वभावाप्रमाणे त्याचं कॅरेक्टर ठरतं, त्याचा स्वभाव बदलतो. मला असं वाटतं की जर स्वभाव थोडा बदलला तर आयुष्यातले बरेच प्रश्न सुटू शकतात. सध्या पती पत्नींमधले कलह आणि घटस्फोटाचं प्रमाण फार वाढलंय. वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, त्यामागची कारणं याचा उहापोह यापूर्वी मी बऱ्याचदा केलाय, उपाय पण दिलेत. खूप सारे उपाय आपल्या Anand Pimpalkar Anandi Vastu यूट्यूब चॅनलवर आपल्याला पाहायला मिळतील. त्याची ज्योतिषशास्त्रीय कारणांचा देखील अभ्यास आपण केलाय. पण यावेळेस आपण जनरल गोष्टी ज्या सायकोलॉजिकली आहेत किंवा जी सामाजिक कारणं आहेत त्या दृष्टिकोनातनं आपण पाहणार आहोत की हे घटस्फोट आपल्याला का होत आहेत आणि हे कसे टाळता येतील. मग यानुसार ठरू शकता की आपलं वैवाहिक जीवन हे असंच दोषपूर्ण आहे का, आपले दोष आहेत का, आणखीन काय, याचं आत्मपरीक्षण करण्याआधी हा कार्यक्रम तुम्ही पूर्ण पहा. मी पुढच्या 2-3 भागांमध्ये हे सांगणार आहे. पण तत्पूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. आपण 10 लाखाचा टप्पा करतोय आणि पटकन ह्या व्हिडिओला 1000 पेक्षा जास्ती लाईक करा, म्हणजे मला लगेच पुढचा व्हिडिओ टाकायला. त्याचबरोबर तुम्हाला हा जर कार्यक्रम आवडला तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, कारण पुढच्या भागामध्ये ही सविस्तर माहिती आपण देणार आहोत. सध्याच्या काळामध्ये विवाह न टिकण्याची असंख्य कारणं आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे बदलती मानसिकता. दोघांचे विचार जर पटत असतील तरच एकत्र राहा. स्वभाव वेगळे आहेत, एकमेकांचं पटत नाही असं वाटलं तर वेगळे व्हा, अशी संकल्पना रुजती आहे. थोडंही ॲडजस्ट करायचं नाही, ही प्रवृत्ती वाढत चालली आहे. त्यातच माहेरच्या मंडळींची भरही असते, मित्रमैत्रिणी सल्ले देणारे नातेवाईक यांची भर असते. ह्या सगळ्या प्रकरणात प्रत्येकाचा काही ना काहीतरी स्वार्थ असतो आणि ते आपल्याला माहीत नसतं किंवा त्या मुलीला त्या मुलालाही ते माहीत नसतं. पण यापायी संसाराची माती होते हे मात्र नक्की आहे. दोघांच्या भांडणामध्ये कोणीच माघार घ्यायला तयार नसतं. कित्येकदा ही भांडणं अतिशय किरकोळ स्वरूपाची असतात.
8-10 वर्षापूर्वी, 2-4 वर्षापूर्वी, 6-7 महिन्यापूर्वी मानपानावरून लग्नात झालेल्या कटकटी असतील किंवा मुलाच्या किंवा मुलीच्या आईवडिलांनी सुनेचा किंवा जावयाचा केलेला अपमान असेल आणि त्यावरून वाढलेलं रामायण असेल. पण ही कारणं संसाराचं वाटोळं करायला खूप होतात. म्हणून आपला स्वार्थ कशात आहे हे जोडप्यांनी पाहिलं पाहिजे. आपलं काय जमत नाही, विचारभिन्नता काय आहे याचा विचार करणं गरजेचं आहे. जर आपल्या पतीला एखादी गोष्ट आवडत नाही तर ती का करावी, किंवा आपल्या पत्नीला एखादी गोष्ट आवडत नाही आणि जर ती जायज आहे, तिचं बोलणं योग्य आहे, तर तिच्या मनाप्रमाणे वागायला काय बरं हरकत आहे. पण कधी कधी स्थिती फारच विचित्र पद्धतीने तयार होते. अशा वेळेस घाईघाईत रागाच्या भरामध्ये निर्णय घेतला जातो. वास्तविक अशा प्रकारे कटकटी झाल्यानंतर प्रत्येकाने आपलं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. आपले विचार समोरच्यावरती लादणं देखील अयोग्य असतं. बऱ्याचदा नवीन विवाह झाल्यानंतर मुलीने माहेरी जाऊ नये अशी काहीशी प्रवृत्ती सासरकडच्या मंडळींची असते. त्यालाही कारण आहे, कारण बऱ्याचदा मुलगी सासरी छान असते, माहेरी गेली की काहीतरी चुकीचं शिकून येते अशी तक्रार सासरकडच्या मंडळींची असते. कित्येकदा असं पाहण्यात येतं की सासरी सगळं छान चाललेलं असतं, मुलगी माहेरी जाते आणि आल्यानंतर ती बिघडल्यासारखी वागते. मग यामुळं सासरकडच्यांची ही प्रकृती बिघडायला लागते, प्रवृत्ती बिघडते आणि हळूहळू कटकटी बाहेर जातात आणि माहेरी जाऊ नको अशा प्रकारे सांगायला सुरुवात होते. पण मला असं वाटतं पहिल्यापासूनच मुलीला माहेरी जाऊ दिलं तर काय बिघडतं? वयाच्या 20-25 वर्षाच्या लेकराला सांभाळलेलं असतं, त्याला एकदम दुसऱ्याच्या ताब्यात दिल्यानंतर तेवढी ओढ माया माहेरकडच्यांची राहणारच ना. त्यातच माहेरी आल्यानंतर सुद्धा खरं तर मुलींनी माहेरच्या लोकांना सासरच्या तक्रारी सांगू नयेत आणि सासरच्या तक्रारी सांगू नको असं स्पष्टपणाने माहेरच्या लोकांनी सांगावं. कारण सासरी नक्की काय चाललेलं असतं, तिकडे काय अडचण आहे हे माहीत नसतं आणि उगाचच मुलीला त्रास आहे म्हणून बाह्या मागे सरसावून ही मंडळी भांडायला जातात आणि तिथूनच एवढंसं फाटलेलं मोठं फाटायला सुरुवात होते. म्हणून वेळच्या वेळेस निर्णय घेणं गरजेचं आहे. आणि मुलींनी तक्रार सांगितली की तिला पहिल्यांदा काही महत्त्वाचा प्रश्न विचारा. सगळ्यात पहिली गोष्ट, तुला तुझा नवरा दारू पितो का? तो तुला दारू पिऊन मारतो का? तुला जेवण खावण देत नाहीत का? तुला कपडा लत्ता मिळत नाही का? तुझी हौस केली जात नाही का? पैसे मागितले तर दिले नाही जात का? तुला मारझोड कायम होते का? तुला घरातलं सगळंच काम करायला लागतं का? तुला मनाप्रमाणे वागूच देत नाही का? अशी हे 8-10 प्रश्नावली विचारली आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर निगेटिव्ह असतील तरच तुम्ही आधी स्पष्टपणाने सासरकडच्या मंडळींशी बोलायला जा, भांडणं करायला जाऊ नका. पण जेव्हा तुम्हाला कळेल की यातलं काहीच नाही आहे, सासरकडे असणारं घरगुती राजकारण या गोष्टींकडे मात्र जर हा त्रास नसेल तर माहेरकडच्या मंडळींनी सपशेल दुर्लक्ष करावं आणि अगदी जेव्हा त्रास वाटेल तेव्हा मात्र कारवाईचा बडगा उगारावा, परंतु छोट्या छोट्या गोष्टींनी भांडणं करणं, चौकीमध्ये जाणं आणि घरातली भांडणं चौकीपर्यंत नेणं हे फारच अवघड आहे आणि यानं सगळंच फाटत जातं. म्हणून मला असं वाटतं की लग्नाच्या आधी सासरकडच्यांनी ठरवून घ्यावं की महिन्यातनं 2 किंवा 4 दिवस मुलगी माहेरी जाणार म्हणजे जाणार. तसंच माहेरकडच्यांनी ठरवून घ्यावं की मुलगी आली की तिला आनंद द्यावा, खाऊ पिऊ घालावा, सुख द्यावा, ना की तिच्या संसाराच्या चौकशी कराव्यात. कोण कसं वागतं, कोण कसं वागतं, घरातलं राजकारण काय आहे, या गोष्टीत माहेरकडच्यांनी अजिबात लक्ष घालू नये. पाण्यात पडलं की जसं पोहता येतं तसं मुली बरोबर हुशारीने वागतात. आपण आगीत तेल ओतलं नाही म्हणजे काहीच होत नाही. तसं सासरकडच्यांनी देखील, त्यांना मुलगी असेल तर ठीक, पण जर नसेल तर त्यांनी समजावं की ही आपली मुलगीच आहे, तिला तिची ओढ असणारच. त्या पद्धतीनं सुनेला आपली मुलगी समजून वागवावं म्हणजे कटकटी होत नाही. पुढच्या भागामध्ये नोकरी करणाऱ्या मुलींच्या जीवनामध्ये कशा अडचणी येतात आणि कशा प्रकारे संसाराची माती होते ते आपण पाहूयात आणि कसा तो संसार नुकसानकारक होतो ठरतो ते देखील पाहूयात. आणि म्हणून लक्षात घ्या, या छोट्या छोट्या गोष्टी जीवनामध्ये खूप मोठ्या मोठ्या भानगडी घडवण्यापासून थांबवतात आणि म्हणून हा कार्यक्रम जास्तीत जास्त प्रचार प्रसार करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात पुढच्या अधिक माहितीसह.